नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा आता सातवा हप्ता काही महिलांना मिळालेला आहे, पण जानेवारीचे जे 1500 रुपये काही महिलांना मिळालेले नाही. त्या महिलांसाठी, ज्या उर्वरित महिला आहे त्या महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्या महिलांना आता या दिवशी पैसे मिळणार आहे. नवीन तारीख आता समोर आलेली आहे. कोणती काय तारीख आहे आणि कधी किती का मिळणार पैसे याचा आपण या व्हिडिओद्वारे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून या डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आणि महिलांच्या खात्यात त्या ठिकाणी सातवा हप्ता पण सरकारने जमा केलेला आहे. महाराष्ट्र सरकारने डिसेंबर 2024च्या शेवटच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या 2 कोटी 47 लाख महिलांच्या खात्यात सरकारने पैसे जमा केलेले आहे. त्या ठिकाणी आता लाडकी बहीण जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहे, पण 23 जानेवारी 2025 पासून लाभ जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळाले आणि काही महिलांना पैसे मिळालेले नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महाराष्ट्र सरकारकडून महिलांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे व अनेक महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जमा झालेला आहे, परंतु अनेक महिलांच्या खात्यात आतापर्यंत सातवा हप्ता जमा झालेला नाही. तर अशा महिलांच्या खात्यात कधीपर्यंत सातवा हप्ता जमा होणार आहे का होणारच नाही असा प्रश्न निर्माण केला जात आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता सरकारने लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्याचे दोन टप्पे ठेवले होते. त्यामध्ये पहिल्या टप्प्याअंतर्गत महिलांच्या खात्यात लाभ जमा करण्यात आलेला आहे आणि जो दुसरा टप्पा आहे 26 जानेवारी ते 30 जानेवारी या दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात त्या योजनेचा लाभ जमा केला जाणार आहे. त्यामुळे महिलांनी पुढील काही दिवस लाभ जमा होण्याची म्हणजे हप्ता जमा होण्याची वाट त्या ठिकाणी पाहावी. पण हा जो सातवा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना 100% मिळणार आहे.